जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आनंदवाडी आज आनंदनगरी साजरी करत आहे. आपल्या सर्वांचे आनंदनगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
ते ह्या ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत, त्यांना प्रथम या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांचा आजचा जे यांचा व्यवसाय आहे भरभरून यावा असं शुभेच्छा देऊन आणि एक विनोदाची गोष्ट बोलतो. मी आता येतोय, मी तुमच्याकडे आता येतोय, प्रथम कच्ची गल्ली खाऊन बघणार, नंतर मुठभर घेणार पसंत आलं.
हम्म.
सर्व विद्यार्थ्यांना आदरणीय सरपंच साहेबांच्या हस्ते शुभेच्छा दिल्या आहेत आणि सर्वांनी आपले स्टॉल सुरू करायचे आहेत. आपले आपण जे काही पदार्थ आणलेले.
आनंदनगरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आनंदनगरीमध्ये पाहूया आपण काय काय पदार्थ बनवलेले आहेत. अं, काय बनवले बेटा?
खिचडी भजी.
खिचडी आणि भजे बनवले आहेत.
भजी.
किती रुपये प्लेट द्यायले?
खिचडी दहा रुपयाला, भजी रुपयाचे.
बर, दहा रुपयाला. किती खर्च लागला याला?
तीस रुपये तांदळाला,
अच्छा,
सोळा रुपये.
ओके. तू काय आणला बा?
मुरकुल आणले.
मुरकुल आणलास? बर, किती रुपयाला देणार आहेस?
रुपयाला चार.
रुपयाला चार. दुकानचं नाव काय तुझ्या? मुरकुल. काय आहे बेटा दुकानचं नाव? तू पण मुरकुल आणलास. किती रुपयाला?
रुपयाचे चार.
रुपयाचे चार. दोघांमध्ये दुकान आहे का तुमच्या? सारंगधर. कितवीच्या आहेस तू? किती वर्गात शिकतोस?
पाचवी.
पाचवी मध्ये. हे काय आहे बेटा?
इडली.
इडली बनवलास? इडली कशी प्लेट?
पाच लाई.
पाच रुपयाला एक.
हा.
आणि सोबत त्याला चटणी आहे का?
चटणी. हो.
कशात देणार आहे?
वाटी.
वाटी आहे. हा, तू काय बनवला बेटा? मुरमुरे आहेत. कसे दिलेत?
पाच रुपयाला
पाच रुपयाला प्लेट. बर, आपल्याकडे काय आहे special? Bread pakoda.
bread Pakoda.
Bread pakoda एकदम छान असा, सोबत मिरची पण आहे ब्रेड पकोडा सोबत. बघितल्याबरोबर तोंडाला पाणी यायलंय. काय नाव आहे आपलं?
शिवानी.
शिवानी नाव आहे का? यापूर्वी कधी दुकान लावले का?
हो सर.
घरी दुकान आहे? नाही. चला पुढच्या दुकानला जाऊया. या दुकानमध्ये सुद्धा एक इडली आहे, south Indian idli special idli. छान. किती रुपयाला प्लेट बेटा?
पाच रुपयाला.
पाच रुपयाला प्लेट आहे. ठीक.
या दुकानमध्ये खोबर लड्डू आणि लिंबू पाणी, जे की आपल्याला उन्हाळ्यामध्ये खूप आवश्यक आहे. खोबर लड्डू सर्दीमध्ये शक्ती प्रदान करते आपल्याला. हे बघा, स्पेशल आयटम आणला आहे गुलाबजामुन. गुलाबजामुन एक मजेदार. किती रुपयाला आहे बाळ?
पाच रुपये.
हम्म पाच रुपयाला एक प्लेट.
पाच रुपये.
चला पुढच्या दुकानमध्ये भेळ आणले आहे, मुरमुरा लाडू आहे. भेळ इयत्ता सातवीची विद्यार्थिनी दुर्गा हिने बनवले आहे. काय भाव आहे याचा?
लड्डू पाचशे दोन, भेळ पाच.
हा, पाच रुपयाला एक. ठीक आहे. आलू बिर्याणी आहे बघा, एकदम मजेदार आयटम. कशी प्लेट दिली आहे?
दहाची काय की हाफ आहे सर आणि काय की वीसची फुल.
हा, वीसची फुल. तुम्ही दोघं मिळून केलात?
हो सर.
बर, छान. अब ये है स्पेशल गाजर का हलवा है और गाजर का हलवा दी, हमारे दीदी ने बनाया है. कैसे रुपए प्लेट है बेटा?
हा पाच रुपयाला आणि दहा रुपयाला.
आप खुद बनाए हैं ये?
हा सर.
जी, आप खुद बनाए, घर पर बनाए हैं. ये आपके साथ में है. आपने क्या बनाया है? भेल बनाए हैं. आप दोनों ने भेल बनाए हैं.
नाही,
हाँ, आपका तुमचं काय आहे बेटा हे?
पाच रुपयाला एक वाटी.
पाच रुपयाला. तुझं पाच रुपयालाच आहे.
मला मला पाच रुपयाला.
ठीक आहे. पोहा चिवडा भजे. ओके. अं, याला काय म्हणायचं?
भजी.
हे भजे आहेत? कोणते भजे आहेत हे? हम्म आलू भजे, कट भजे. ओके. हे काय आहेत?
आप्पे.
आप्पे आहेत. बर, किती रुपयाला दिले बा?
पाच.
पाच रुपयाला. ओके. अब्बा, हे आहे गावरान मेवा पेरू. कशी रुपयाला दिला बा पेरू?
दहा रुपयाचा.
दहा रुपयाला एक. तुझ्या शेतातले आहेत?
हो, सत्तर सर.
ओके. मटकी फ्राय आणलेली आहे, जे आरोग्यासाठी खूप आवश्यक आहे आणि मटकीचा स्वाद आपल्याला बघितल्याबरोबरच तोंडाला पाणी आणणार आहे. आणि इथे आहेत स्पेशल आपले कांदा भजे आणि मुरकुल. हे कांदा भजे आणि मुरकुल अतिशय स्वादिष्ट आणि चवदार आहेत. या ठिकाणी आहे पोहा चिवडा, जो की दहा रुपये प्लेट आहे. ओके,
ते दस रुपये वापस. हा, हे मॅडम सोबत घे.
दुसऱ्या स्टॉलला जाऊ शकता तुम्ही, असं काही नाही.
अबे प्लेट तर खायला पुरते का आम्हाला? बघ प्लेट. नाही सर, चला मग वापस पैसे.
निघालेत की
पैसे हटवणार.
नाही तुमचं काय कसं वाटतंय आमच्या आनंदनगरीमध्ये?
खूप सुंदर सर, खूप सुंदर, खूप सुंदर वाटले, खूप छान झाले.
काय खरेदी केलात?
हा, सध्या तर वडापाव घेतला.
<laughs> बर बर बर, या मजा करा साहेब.
बिलकुल बिलकुल.
पोलीस पाटील साहेब, थोडं आमच्याकडे बघा की एकदा. कसं वाटतंय आनंदनगरीमध्ये?
खूप खूप छान सर, खूप छान, खूप छान.
हा, लेकरांचे पदार्थ कसे आहेत?
नंबर एक.
नंबर हो वा.
टेस्ट बघा ना सर.
बाबा काय खरेदी करता?
पाच दहा माझे पाच रुपये वापस.
मॅडम, दुकानमध्ये खरेदी करताना आनंद येतोय का?
खूप छान. आणि एवढे टेस्टी पदार्थ एवढ्या कमी पैशामध्ये भेटतायत आणि विद्यार्थ्यांचा आनंद बघून छान वाटतं.
पदार्थ एक साहेब या ना सर. आणि आम्हाला आनंद आहे तुम्ही जोडीनं आलात आमच्या आनंदनगरीमध्ये.
सर, आमच्याकडे आम्ही काय काय खरेदी केली?
आणि मॅडमनी एकही पदार्थ सोडला नाही, सर्व पदार्थ घेतलेले आहेत.
गुलाबजाम, गाजर हलवा.
बिलकुल, सगळ्याचा स्वाद खूप सुंदर. तुमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी खूप छान केले.
आभारी आभारी. आणि मला वाटतं तुम्हाला आमच्या आनंदनगरीमध्ये यात्रेसारखा आनंद येत असावा.
बिलकुल बिलकुल.
हो
असं कधीच कुठे आला नाही तेवढा तेवढा मिळाला नाही.
वा, thank you thank you साहेब.
त्या पुस्तकांचे ते लावल्या होत्या, त्याच्यासाठी सर्व शेवटी ग्रामपंचायतीकडे जाणार असतील, मग त्याचे जे ते काय टॅक्स असतील ते टॅक्सा तुम्ही त्वरित भरणा करावा असं या ठिकाणी मी. त्यानंतर आपल्या गावातून बी बरीचशी लोकसंख्या आहे ते कार्यक्रमाला उपस्थित राहिली. कार्यक्रम एक नंबरचा झाला असं म्हणा हरकत नाही. त्याच्यामध्ये वेगवेगळे आयटम, वेगवेगळे पदार्थ या ठिकाणी तुम्ही जे पोरांना सांगून या ठिकाणी उपस्थित केलात आणि त्याचा आस्वाद आम्ही घेऊन तृप्त झालो. अशा पद्धतीने खूप चांगला कार्यक्रम झाला. आणि पुढे आता आम्ही आमचा कार्यकाळ संपत आला, त्याच्यानंतर बी असेच कार्यक्रम आमच्या इथे जिथपर्यंत जितके दिवस असाल तितके दिवस चालू द्या आणि त्यानंतर मी बाहेर जर कुठे गेला असेच आनंदाचे आनंदनगरी कार्यक्रम सतत चालू द्या. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद साहेब.
तुम्ही तुम्ही या कार्यक्रमाला सर्वजण आलात, गावकऱ्याच्या वतीने लोकांनी या गोष्टी निवेदन केलात, सहकार्य केलात, त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंधवाडी यांच्यातर्फे आभार मानतो. आणि आता पुढील कार्यक्रमाचं नियोजन आमचे मुख्याध्यापक करतील त्याबरोबर.
सगळं घेतलंय?
हा, सगळ्याच स्टॉल घेतले आता.
अरे वा वा वा,
कुणाचाही नाही केलं, सगळ्याच स्टॉल घेत घेत.
ओके ओके ओके. एकही दुकान सोडलं नाही, म्हणजे भरपूर खरेदी केलात.
नाही नाही नाही. हो हो.
कशी वाटते खिचडी? नंबर एक आहे. एवढ्या कमी पैशामध्ये दुसरीकडे कुठे भेटणार नाही तुम्हाला.
मला किती खर्च किती
नफा झाला पाहिजे बरं का व्यवहारामध्ये. मॅडम इकडे
खिचडी आहे की नाही?
थोडे कमी करायचे ना का, संध्याकाळ झाली ना.
हे घ्या दहा रुपये.
खुशबूदार बिर्याणी आहे.
माहिती
बरोबर आहे लोक कैसा लेना है गरम करो ना, करो ना.
बहुत बहुत महंगा रहेगा. नहीं नहीं, कापून नहीं, पूर्ण देऊन टाक. हा आला. बहुत बहुत महंगा होगा. द्या आपले आणा काहीतरी.
जाधव सर,
अरे बोलिए, खा के बोलिए कैसा स्वाद है. सॉरी,
लाजवाब स्वाद है.
मजा आ रहा है?
हाँ बहुत.
ये कौन सा पदार्थ है, क्या है?
आलू बिर्याणी.
आलू बिर्याणी है.
आलू बिर्याणी
आलू बिर्याणी, मजा आ रहा है आलू बिर्याणी खाकर.
जाधव सर या की.
हाय सर. आम्ही खायला चले.
चल, आपले पैसे घे पहिले. चल बनव. आमचे पैसे जमा आहे.
ए बाय, आपला हे पण दिला सर.
काय वाटतं तुम्हाला आमच्या आनंदनगरी विषयी?
नंबर एक घेऊ.
हा, छान आहे.
छान आहे.
हलवा कसा वाटतोय?
नंबर एकचा.
नंबर एक आहे.
नंबर एक आहे.
पैसे
गिऱ्हाईक झाले की नाही एक तरी? बर, तुमचं? Good good.
ठीक आहे, आता माझ्या
काय लागते माझी? रडू नको बाळा.
किती खर्चले?
पंच्याण्णव खर्चिले, पाच रुपये उरले.
काय काय खाल्लं?
आलू आलू भजी नाही, आलू आलू ब्रेड आणि आलू बिर्याणी, आप्पे, इडली. आणि भजे, कांदा भजी.
तुला जास्त काय आवडलं?
समजा जास्त आलू बिर्याणी.
ते खाल्लं जास्त.
हो सर. मटकी करून आणली होती. मला पन्नास रुपये खर्च आला आणि एकशे पाच रुपये नफा झाला, म्हणजे पंचावन्न रुपये नफा झाला.
ठीक, बस.
शंभर रुपयाचं सामान झालं, दीडशे रुपये.
ज्ञानेश्वर गव्हांडे. आज मी गाजराचा हलवा केला होता आणि मला खर्च आला होता दीडशे रुपये आणि माझे पैसे झाले पूर्ण तीनशे पन्नास रुपये. त्याच्यापैकी मला दोनशे रुपयाचा नफा झाला.
अभिनंदन.
आज मी मुरकुला इकलो, त्याचे मला असा फायदा सव्वीस रुपयाचा झाला.
दोन रुपये झाला.
आणि खर्च?
खर्च
किती रुपये रुपयाचे मुरकुला आणला?
घरी.
घरचे झाला तो.
घरचं झालं.
छान, अभिनंदन बेटा, बस.
खिचडी, भजे व ताकाची कढी बनवून आणली होती. त्याच्यासाठी मला एकूण खर्च पंच्याहत्तर रुपये झाला आणि नफा दोनशे ते दोनशे तीस रुपये झाला.
नाही, नाही, पूर्ण विकून किती रुपये गोळा झाले?
तीनशे तीनशे दहा झाले.
तीनशे दहा गोळा झाले होते ना. हा, त्याच्यामध्ये तुझा गुंतवणूक किती रुपयाची? पंच्याहत्तर रुपयाची. मग फायदा किती? निव्वळ फायदा किती झाला? नफा?
दोनशे दोनशे तीस.
दोनशे तीस झाला. ठीक.
छान, अभिनंदन.
दोनशे तीस.
ओके.
पहिला, दुसरा, तिसरा काढला.
आज मी ब्रेड पकोडे बनवून आणले होते. त्यासाठी मला शंभर रुपयाचा खर्च लागला आणि मला
विकून किती रुपये झाले ते सांग टोटल पूर्ण.
दोनशे पंच्याण्णव रुपये झाले. मला एक पंच्याण्णव रुपये नफा झाला.
निव्वळ नफा झाला.
नमस्कार, माझे नाव राधिका आहे. आज मी आनंदनगरीमध्ये आलू बिर्याणी हे पदार्थ बनवला होता आणि मला हे पदार्थ बनवायला चारशे रुपये लागले आणि मला आणखीन स- समजा विकल्यावर एकूण सहाशे रुपये झाले.
निव्वळ रुपये रुपये दोनशे रुपयाचा फायदा झाला, नफा.
आणि एकूण दोनशे रुपयाचा नफा झाला.
दुर्गा आहे. मी आज भेळ करायला सामान शंभर रुपये लागले. विकितला विक विक्री बिक्री झाल्या सगळं अडीचशे अडीचशे रुपये विक्री झाली, नफा झाला.
अडीचशे रुपये गोळा झाले. ते तुला किती रुपये लागले होते?
दीडशे लागले
लागले होते आणि झाले किती ते?
पेरू आणले होते.
हा, दहा रुपयाला एक प्रमाणे
दहा रुपयाप्रमाणे विकले.
सर्व किती रुपये झाले?
सर्व चारशे एकावन्न रुपये झाले.
हे सर्व माझा निव्वळ नफा आहे.
हे सर्व माझा निव्वळ नफा झाला.
एक रुपयावर कसं झाला दहा रुपयाप्रमाणे म्हणल्यावर?
एका माणसाला लाख.
थांबा. चुकून एक रुपया जास्त आला म्हणा.
चुकून एक रुपया जास्त आलाय.
परत करून टाका ज्यांना आता आहे. हो.
परत करून टाकतो.
परत करून
गावात गेला.
नफा आहे.
सगळा नफाच आहे.
खरेदी केवढ्याच केलं? खरेदी काय केलं का?
खरेदी नाही सर, खरेदी काहीच नाही.
फक्त आणून तोडून आणायची मेहनत.
घरची शेती आणलं.
हो सर.
घरचेच होते सगळे.
हो सर.
बर, बसा.
स्वामी आणि आज भेळ बनवून आणले होते. माझा फायदा पन्नास रुपये झालेला आहे. मला स- समजे एकूण एकशे चाळीस रुपये आले.
ओके, शाबास.
अभिनंदन, छान.
लिंबू पाणी पिलं होतं, खूप छान लागलं होतं. थोडं आंबट लागलं होतं. ब्रेड पकोडा खाल्ला, थोडा तिखट होता पण छान होता. अं, आप्पे खाल्ले, छान होते. अं, इडली खाल्ली, अं, ते पण खूप अं, छान होती. अं, पेरू खाल्लं. अं, ख- आलू बिर्याणी खाल्ली, अ, गाजरचा हलवा खाल्ला.
छान होता हलवा. हं. सर्वात छान काय आवडलं तुला? आप्पे. ठीक.
आहे. मी आनंदनगरीमध्ये मुरमुर मुरकुले बनवले होते. मुरकुल्यामध्ये माझा चाळीस रुपयाचा नफा झाला आणि चाळीस रुपयाचा फायदा झाला. खर्च चाळीस रुपये झाला.
माझे नाव कृष्णा गजानन कोकाटे आहे. माझा खर्च चाळीस रुपये झाला आणि नफा एकशे तीस रुपये झाला.
काय बनवला होता बाळ तू?
मुरमुरे.
मुरमुरे बनवला होता. मुरमुऱ्याचे काय चिवडा केला की काय लाडू?
चिवडा.
बर, छान, अभिनंदन.
फायदा झाला नव्वद रुपये.
छान छान.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रामप्रसाद आहे. आज मी इडली बनवली होती.
किती रुपये लागले इडली बनवायला तुला?
पंचवीसशे.
पंचेचाळीस रुपये लागले. सगळे विकून किती रुपये जमा झाले?
दीडशे.
दीडशे रुपये जमा झाले, म्हणजे वरचे एकशे पाच रुपये फायदा झाला तुला. काय खालास? काय काय खाला? हा?
चिवडा.
चिवडा, अजून?
चिवडा.
मुरमुरा, अजून?
किती पैसे किती आणला होता?
पैसे आणले नव्हते.
पैसे आणले होता?
कोण घेऊन दिले मग?
तसेच खाल्ला.
आजी घेऊन दिले?
दुकानदाराने कसं दिले तुला फुकट?
नाही.
कोण घेऊन दिले?